बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
देवगड आनंदवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथील हरिनाम सप्ताहास सोमवारी 10 वाजल्यापासून धार्मिक वातावरणात विधिवत पूजनाने सुरुवात झाली. या हरिनाम सप्ताह कार्यक्रमाची घट पाण्यात सोडून सांगता करण्यात आली. हरिनामाच्या जयघोषात मोठ्या उत्साहात हा हरिनाम सप्ताह संपन्न झाला. यावेळी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच मंदिरासभोवतालच्या परिसराची सजावट देखील करण्यात आली होती. देवगड आनंदवाडी येथील विठ्ठल मंदिरात आषाढ हरिनाम सप्ताह कार्यक्रम संपन्न झाला. आषाढ हरिनाम सप्ताहाचे समारोहन भव्य दिंडी काढून करण्यात आले. यावेळी आनंदवाडी येथील ग्रामस्थ व विठ्ठल भक्त फार मोठ्या संख्येने सामील झाले होते. येथे बांधलेली दहीहंडी फोडत दिंडीची सांगता करण्यात आली. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आनंदवाडी येथे दिवस रात्र चाललेला अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे आनंदवाडी येथील उत्साह पाहण्यासाठी शेकडो विठ्ठल भक्तांनी गर्दी केली होती.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.